तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सीवूडमध्ये. बाप बाप हा शब्द ह्याच्यासाठी बनलेला आहे. हे त्यांनी असं दिलंय की असं वाटतं मला सिक्रेट सेंटरला गिफ्ट दिलंय. इतकी मोठी तार बनलेली की काय विचारायची सोय नाही. फक्त फरक एवढाच आहे, तो गोळा असतो, ही त्यांनी ड्रिंक बनवले. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत सीवूड्समध्ये. तर मित्रांनो, माझ्याकडे आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्या चॅनलवरती 1K subscriber पूर्ण झाले आहेत आणि त्यासाठी मी माझ्या पूर्ण Safar Swaad संवादच्या टीमकडून तुमचे खूप खूप आभार मानतो. तर मित्रांनो, यापुढे देखील आम्ही असेच खूप मजेशीर कंटेंट आणणार आहोत आणि हे पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही अजूनपर्यंत केलं नसेल. जर मला तर वाटतं तुम्ही केलंच असेल, पण नसेल केलं तर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं, कमेंट केलं आणि सबस्क्राईब केलं की आम्हाला देखील मोटिवेशन भेटतं नवीन व्हिडिओ बनवायला आणि खूप बरे वाटते. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. तर चला. तर मित्रांनो, आपण आलो आहोत royal चापला, जिथं खूप चांगले चाप्स भेटतात आणि मी ऐकले खूप लांबून लांबून माणसं येतात खायला. तर आपण तिथे जाऊया आणि ट्राय करूया त्यांचे कोणते फेमस चाप्स आहेत ते.
तर फेमस आहे रेशमी चाप.
तर मित्रांनो, आपला सोया चाप आलेला आहे, जो की रेशमी सोया चाप. आता बघूया खाऊन, पण त्याआधी मी तुम्हाला सांगेन की त्यांनी हिरवी चटणी देखील दिलेली आहे आणि हे सोया चाप तर खूप चांगलं प्रेझेंटेशन केलंय त्यांनी. इथे कांदे दिसत आहेत, वरून त्यांनी अमूलची फ्रेश क्रीम टाकले. आता खाऊया आधी एक बाईट आणि मग मी तुम्हाला सांगतो की हा कसा लागतोय. एक नंबर लागतोय, एक नंबर. सोया चाप आहे ना, तो एकदम सॉफ्ट आहे. खाल्ल्या खाल्ल्या त्यात तंदूरची टेस्ट लागते आणि त्यांनी इथे कोणता तरी मसाला टाकलाय, मला वाटतं पेरी पेरी मसाला टाकला असेल कदाचित, पण त्या मसाल्यामुळे त्याला चव खूप चांगली लागते. बटरची टेस्ट देखील येते. वाह, मजा आली. सोया चाप मी ऐकलंय, ज्या सोयाबीन असतात ना ते आपले, ते पाण्यात भिजवतात ते लोक आणि खूप मिक्स करतात त्याला, मग त्यानंतर त्याचे बॉल्स बनवतात, म्हणजे एक चापसारखं बनवतात, त्या काटीला असतात ना तसं, आणि मग ते सोया चाप तंदूरमध्ये ग्रिल करतात. एक नंबर लागतंय. तर आपला आता नेक्स्ट बाईट एक घेऊया, तो चटणी सोबत घेऊया. पहिले मी चटणी खाऊन बघतो. चटणी पण चांगली आहे, तिखट पण आहे चटणीमध्ये, हिरव्या मिरचीची चटणी आहे, पुदिनाचा फ्लेवर येतोय, पण तिखट आहे चटणी. चटणी देखील मस्त लागते. आता एक ह्याच्यासोबत ट्राय करू चटणीसोबत.
मस्तच लागतं. बाप बाप हा शब्द ह्याच्यासाठी बांधलेला आहे. बाप लागते ही डिश. तुम्हाला मला एक दाखवायचं आहे की चाप कसं आहे त्यांचा क्लोजअपला. हा वरती बघा किती क्रिस्पी आहे आणि आतमध्ये प्रॉपर लेयर्स आहेत आणि एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही बघू शकता की किती लेयर्स आहेत त्याचे. एक नंबर बनवला आहे त्यांनी चाप. जर चाप असा नसेल तर तो चापच नाही. जर मित्रांनो तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल आणि तुम्हाला चिकनसारखा आनंद घ्यायचा असेल, पण चिकन कसं लागतं किंवा श्रावण वगैरे चालू असेल तर नक्की इथे या आणि ट्राय करा. वाह. तर मित्रांनो, हा चाप माझ्यासाठी नक्कीच एक ग्रीन सिग्नल आहे. रॉयल चापचा रेशमी चाप आहे हा. माझ्या रेकमेंडेशनवरती नक्की रॉयल चापला या आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो, हे आपले काका आहेत जे की रॉयल चापचा हँडल करतात दुकान. काका, तुमचं नाव?
माझं नाव संतोष शिंदे. royal chaap माझे मित्र आहेत प्रसाद ठाकूर यांचा हे royal chaap आहे. आपल्या सीवूडमध्ये हे फेमस आहे, प्रसिद्ध आहे. आज नाही म्हटलं तर 2-3 वर्ष आम्ही इथे चालवतो आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे.
हो.
आणि लोक नवी मुंबईतून seawoods, बेलापूर, उलवे अशा वेगवेगळ्या ठिकाणातून आपल्याकडे लोक चाप खाण्यासाठी खास येतात.
तर काका, आपलं लोकेशन वगैरे जरा सांगता आपल्या ऑडियन्सला?
आपलं लोकेशन सांगायचं म्हटलं तर हे आहे seawoods एरिया आणि सीवूडमध्ये नवीन 50 म्हणून कोणालाही सांगितलं तर Mauli building near fitness club आहे आपल्या इथे, जिम आहे शेजारी, तर जिमच्या शेजारीच आपला royal chaap म्हणून फेमस आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला चाप खायचं असेल तर नक्की इकडे या रॉयल चापला. इथे संतोष काका आहेत आपले आणि जर आलात तर नक्की आम्हाला इंस्टाग्रामवरती टॅग देखील करा. तर चला मग भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. Thank you काका.
चला.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की aroma chai. तुम्ही बघू शकता, हे पण सीवूडचं खूप फेमस आहे मी ऐकलंय आणि याचं लोकेशन अगदीच डीमार्टच्या समोर आहे. तर आता aroma chaiमध्ये आपण जाऊ आणि ट्राय करू काय काय आहे तिथे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी मेन्यू वाचते, मेन्यूत काय नाही, आपण सगळं ऑर्डर केलेलं आहे. तर जसं की यांच्या नावातच आहे aroma chai, आम्ही इथली चाय मागवली फेमस अद्रकवाली आणि बनमस्का देखील घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत समोसा खायला खूप छान लागेल. मी तर काय चहा पित नाही, पण तुमच्यासाठी करायचं म्हणून मी थोडीशी चहा पिईन. आणि आता आपण ऑर्डर दिलेली आहे, जेव्हा ऑर्डर रेडी होईल तेव्हा आपण बघू, भेटू परत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला चहा कॉम्बो आलेला आहे. म्हणजे कॉम्बो तर नाही आहे, आम्ही स्वतः आमचं स्वतःचं कॉम्बो बनवलं आहे. त्यांच्याकडे खूप असे ऑफर्स देखील आहेत की ज्यात कॉम्बो भेटतात, म्हणजे बनमस्का चहा कॉम्बो, समोसा कॉम्बो. आता आम्हाला त्यातलं काय पटत नव्हतं, मग आम्ही आमचं स्वतःचं एक स्पेशल कॉम्बो बनवला. तर मी तुम्हाला दाखवतो की काय काय आहे. तर पहिला आपला आहे बन मस्का, जो की खूप चांगला असा कट करून दिलं आहे त्यांनी आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मस्का पण भारी लावला आहे. त्याच्यानंतर आहे समोसा. समोसा आणि ग्रीन चटणी आणि हा मला वाटतं केचप दिला त्यांनी. आणि सर्वात मेन चहा. वा वा. आता मी हे सर्व ट्राय करतो आणि मग बघूया कसं लागतंय. तर पहिले एक चहाचा सिप घेऊया. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि संध्याकाळचा चहा पिलाच पाहिजे. मी पित नाही पण तरी पण एक सिप घेऊन बघूया. हा हा, काय अद्रकची चव लागते. आम्ही स्पेशल त्यांचा अद्रकवाला चहा मागवला आहे आणि जसं की त्यांचं नाव आहे अद्रक, पण त्या अद्रकची चव लागते, एक नंबर आहे. दूध देखील त्यांचं एकदम घट्ट वाटतं, चहा घट्ट आहे, असं नाही की पाण्यासारखं दिलं आहे. मस्त चहा बनवला आहे. हा हा, आता याच्यासोबत बन मस्का ट्राय करूया. हा आपला बन मस्का. बन तुम्ही बघू शकता, याच्या आतमध्ये बटर लावलं आहे त्यांनी, म्हणजे ज्याला की मस्का बोलतात. आणि हा दाबून मी तुम्हाला दाखवतो किती सॉफ्ट आहे. हा परत आपल्या जागेवरती येतो. आता हा बन मस्का ट्राय करू. मस्तच आहे. त्या मस्क्यामुळे एक असा म्हणजे जो फ्लेवर असतो ना अजून वाढला आहे बनचा. बन गोड आहे त्याच्यामुळे चांगला लागतोय. म्हणजे आपण जो कसा जाम ब्रेड खातो तसं लागतंय ते बन मस्का आणि चहा. हा हा, काय पाहिजे अजून, अद्रकचा चहा. तर मित्रांनो, ह्या आधी आम्ही महाबळेश्वरमध्ये देखील बनमस्का खाल्लेला आणि त्याची एक अख्खी सिरीज टाकली आम्ही महाबळेश्वरची. जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की यूट्यूबवरती जावा आपल्या चॅनलवरती आणि ती सिरीज पहा. आणि तिथे त्या व्हिडिओमध्ये देखील आम्ही बनमस्का ट्राय केलेला, पण त्या बनमस्क्यामध्ये मजा नाही आली. जमीन आसमानचा फरक होता. जमीन आसमानचा फरक जसं बोलतो तसंच म्हणजे मुंबई महाबळेश्वरचा फरक होता तसं बघायला गेलं तर. आणि ही चाय आणि जो बनमस्का आहे तो एक नंबर आहे, त्यात एवढी मजा नव्हती. तर आता मी चाय पितो आणि समोसा ट्राय करू आता. वाह, काय मस्त दिसतो हा. यांचा पंजाबी समोसा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी आहे, त्याच्यामध्ये मटर टाकलेत त्यांनी, मटर देखील तुम्हाला दिसतील. आता हा समोसा ट्राय करूया. एका दादांनी आम्हाला कमेंटमध्ये लिहिलेलं की जे काही खाल ते पहिलं विदाऊट चटणी खावा. तर तुमच्या कमेंट तुम्हाला वाटत असेल की आम्ही वाचत नाही, आम्ही सर्व कमेंट्स वाचतो. तर नक्की असे काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी हा समोसा ट्राय करतो, बघूया कसा लागतो. मस्त आहे, भाजी एकदम फ्रेश आहे, म्हणजे तो फ्लेवर येतोय फ्रेश. आता चटणीसोबत खाऊन बघतो. ही आपली मिंट चटणी आहे. हा हा, आणि ही रेडी चटणी त्यांची.
हा, रेड चटणीसोबत जी टेस्ट आले, हा हा, एक नंबर. दोन्ही कॉम्बो करून बघतो. आतरंगी कॉम्बो तर आपले चालतातच. ग्रीन चटणी, रेड चटणी. असं काही ट्राय करू नका, रेड चटणीसोबतच चांगला लागतो समोसा. तर मित्रांनो, आता मी हे सगळं संपवणारच आहे. जसे की आपली प्रथा आहे सिग्नल द्यायची, तसं की चहा एक नंबर होता, त्याच्यासोबत बन मस्क्यासोबत चांगला लागत होता आणि समोसा पण खूप छान होता. तर मी या सर्वांनाच ओव्हरऑल ग्रीन सिग्नल देईन. आणि जर तुम्ही कधी इथे आलात तर आपल्या चॅनलचं नाव सांगून हा कॉम्बो घेऊ शकता आणि आम्हाला इंस्टाग्रामवरती देखील नक्की टॅग करा जर हा कॉम्बो घेतला तुम्ही तर. तर मित्रांनो, हे दादा आहेत जे हा शॉप हँडल करतात. आपका नाम?
इब्राहिम.
इब्राहिम. तर हे इब्राहिम दादा आहेत जे की शॉप हँडल करतात अरोमा चायचा. आपण त्यांना लोकेशन विचारूया. यहाँ का लोकेशन बताओ.
सीवूड सेक्टर 14, ये डी मार्ट के सामने. aroma chai है गाइस, आओ पी के जाओ.
तर तुम्ही कधी आलात डीमार्टच्या इथे सीवूडमध्ये तर नक्की अरोमा चायला व्हिजिट करा. आता आपलं इथलं खाऊन झालेलं आहे, आपण भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, मी आत्ताच अरोमाची चाय पिली आणि असंच मी फिरत होतो तर तेवढ्यात मला एक ट्रक दिसला जो की खूप युनिक आहे, ज्याच्यावर खूप ॲनिमेसचे कॅरेक्टर वगैरे लिहिलेत, म्हणजे लिहिलेत नाही, ड्रॉ केलेत. तर मी विचार केला की इथे देखील व्हिजिट करूया आणि बघूया यांचं काय फेमस आहे आणि ट्राय करू. तर आपण ही पनीर चीज रोल जी आहे ती आपण ट्राय करू आणि बघूया ही कशी लागते. भाई साहब, हे त्यांनी असं दिलंय की असं वाटतं मला सिक्रेट सेंटरला गिफ्ट दिलंय. आणि याच्यामध्ये काय असेल हे मी गेस करतो. ह्याच्यामध्ये परफ्यूम तर नसेल किंवा असलं काही असेल तर फाडूनच बघूया काय आहे ह्या सिक्रेट सेंटरच्या ह्याच्यात गिफ्ट. तर मित्रांनो, ही आहे आपली पनीर चीज रोल, जी की तुम्ही बघू शकता किती मोठी आहे. ही माझ्या एका विविधमध्ये पण बसत नाही आहे. तुम्ही जरा क्लोजअपमध्ये जर बघाल तर तुम्ही आत बघू शकता, ही जी वरची जी रोटी आहे ही यांची होममेड आहे त्यांनी सांगितलंय. वरून याच्यामध्ये पनीर आणि चीज आणि वेजीस आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, जसे की कॅप्सिकम, गाजर, नूडल्स वगैरे दिसत आहेत यात. आता मी ट्राय करतो फर्स्ट बाईट आणि मग तुम्हाला सांगतो.
जन्नतमध्ये आल्यासारखं वाटलं. काय बाईट घेतलं होती, मजा येते. जी रोटी आहे ती एकदम अशी पीठ वगैरे असं काय लागत नाही. त्यांनी एकदम प्रॉपर त्याला म्हणजे काय बोलतात, भाजले त्याला आणि भाजल्यामुळे याचा खूप क्रिस्पी आणि सॉफ्ट असं जरा फ्लेवर आलाय. पनीरचे पीस देखील जे आहेत ते एकदम फ्रेश आहेत, एकदम सॉफ्ट आहेत, ते तुम्ही बघू शकता. ते त्यांनी सॉस वापरले, एक नंबर क्वालिटीचं सॉस वापरलंय. म्हणजे जी फ्रँकी असते ना ती वेगळी असते, हा रोल आहे हा वेगळा आहे. फ्रँकीमध्ये सेजवान वगैरे असतं, ह्यात सेजवान वगैरे काय नाही, हा रोल आहे प्रॉपर. जेव्हा याची बाईट घेतो ना तेव्हा जो टँगी फ्लेवर सॉसेसचा येतोय ना तो मस्तच आहे. पनीर एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि जर कधी डीमार्टच्या काय बोलतात सीवूड्सच्या इथं आलात तर नक्की डीमार्टच्या समोर या फूड ट्रकला व्हिजिट द्या. तोपर्यंत मी एन्जॉय करतो. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा जे की या ट्रकचे ओनर आहेत. तर दादा, आपका नाम?
मेरा नाम राहुल है.
राहुल आहे त्यांचं नाव. आणि ॲड्रेस बताओ ना एक बार.
ये seawoods डी मार्ट के आगे हम लोग लगाते हैं. टाइमिंग है 5, 5:30 से लेके 11, 11:30 तक.
और आपने कैसा सोचा कि ये ऐसा ट्रक एक करना चाहिए?
ये मेरा पैशन था कुकिंग वगैरह. मैंने कॉर्पोरेट जॉब अपना स्विच करके ये खोला, तो ये बहुत पहले से प्लान करा था कि कभी भी लाइफ में जॉब वगैरह छोड़ूंगा तो ये स्टार्ट करने वाला है.
तो हम लोग जहाँ पे भी फूड खाते हैं ना, हम लोग का मतलब एक तरीका है, हम लोग हर जगह पे सिग्नल देते हैं. जो फूड को रेटिंग ऐसा रहता है, वैसा हम लोग का यूनिक तरीका है, हम लोग सिग्नल देते हैं.
ओके ओके ओके
तो ग्रीन सिग्नल मतलब एक नंबर, मीडियम मतलब ठीक ठाक, और रेड सिग्नल मतलब पता है आपका वाहियात.
ओके, वाहियात वाहियात, ठीक है.
तो जो हम लोग ने आपका जो रोल खाया वो डबल ग्रीन सिग्नल था मेरे लिए.
Means a lot. Thank you, thank you,
Thank you, thank you. और ऐसे ही खिलाते जाओ. तर मित्रांनो, आता आपण भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला. तर चला.
thank you, thank you.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की आहे balcony bites. तुम्ही बघू शकता. आणि मी असंच फिरता फिरता बघितलं, यांच्या इथे एक मला युनिक डिश दिसली, जी की आहे कोरियन कॉर्न डॉग. ती एक कोरियन डिश आहे जी की मला देखील माहीत नाही आहे, मी बघितले खूप रील्स वगैरे मध्ये. ती आता आपण ट्राय करू.
ॲक्च्युली आमच्याकडे कोरियन कॉर्न डॉग्समध्ये 10 व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये आमचं बेस्ट सेलर आहे Flamin' Hot, Zesty Peri Peri, Italian pizza आणि क्रिस्पी पटॅटो.
अच्छा, मग एक क्रिस्पी पटॅटो करा. तर मित्रांनो, आपलं कोरियन कॉर्न डॉगमधलं क्रिस्पी पटॅटो हे आलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मोठं, म्हणजे असं खूप थिक आहे हे. आणि प्रेझेंटेशन तुम्ही बघू शकता किती छान केलेले आहे त्यांनी, म्हणजे बघताच शरीर असं खावंसं वाटतं. आता आपण एक ह्याची एक बाईट घेऊ.
मस्त आहे. चीज पुल तुम्ही बघितलाच असेल, इतकी मोठी तार बनलेली की काय विचारायची सोय नाही. गरम गरम असल्यावरच खा, मस्त चीज पुल येतो आणि टेस्टला खूप चांगलं आहे. आणि याच्या चवेबद्दल बोलायचं झालं तर खूपच चांगलं लागतंय. चीजचा फ्लेवर येतोय खूप चांगला आणि जे सॉसेस वगैरे मिक्स केलेत ना, त्याच्यामुळे मस्तच ब्लेंड होऊन फ्लेवर येतोय. चीज पुल तर तुम्ही पाहिलाच असेल. जर चीज लवर असाल तर नक्की हे ट्राय करा. आम्ही अजून एक बाईट घेतो. मस्तच आहे. मला याच्याबद्दल डिटेल माहित नाही, पण मी या डिशच्या प्रेझेंटेशन आणि टेस्टसाठी नक्कीच ग्रीन सिग्नल देतो. ग्रीन काय, मी डबल ग्रीन सिग्नल देतो. खूप छान लागते. आणि जे डिटेल आहे ते ताईंला विचारू आपण, मला काय याच्याबद्दल एवढी आयडिया नाही. तर ताई, प्लीज एकदा एक्सप्लेन करतेस का?
ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन टाईप असतात, व्हेज आणि नॉनव्हेज, दोन्ही ऑप्शन्स आहेत. ह्याच्यावरती म्हणजे व्हेजमध्ये पनीर आणि चीज येतं आणि फक्त चीजसुद्धा येतं, जे मॉझरेला चीज असतं.
हां हां
त्याच्यावरती फर्मेंटेड बॅटर असतो आणि वेगवेगळ्या सॉसने आपण टॉप करतो.
ओके. आता हे जे सॉस टाकले ते कोणते कोणते?
ह्याच्यामध्ये तीन सॉस आहेत. एक आहे मेक्सिकन सॉस, बार्बेक्यू आणि चीज सॉस. आणि सगळे सॉस एक्सेप्ट चीज सॉस आपण बाकीचे इन हाऊस प्रिपेअर करतो, बाहेरून नाही आणत.
ओके. हां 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 नाही, खूप छान लागतं.
सो असं आहे.
तर मित्रांनो, जसं तुम्ही ऐकलं असेल की त्यांचं सगळं हो म्हणजे जे सॉसेस वगैरे आहेत ते त्यांचं इन हाऊस आहेत आणि खूप चांगली टेस्ट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जे क्रिस्पी पोटॅटो बोलतात, तर मला वाटतं ते फ्रेंच फ्राईज आहेत ना?
हां, त्याची
तर फ्रेंच फ्राईजची कोटिंग केले आणि ते सॉस आणि चीज सोबत ब्लेंड होऊन ना खूप छान फ्लेवर येतोय. जर तुम्ही कधी seawoods आलात तर balcony bites ला नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, आपण मगाशी तुम्ही बघितलंच असेल की कोरियन कॉर्नडॉग खाल्ला, तसंच इथे वेगळ्या प्रकारचे बर्गर्स आणि रिफ्रेशमेंट्स भेटतात. त्याच्यामध्ये मोहितो आणि फ्रॅपेस वगैरे पण भेटतात. तर हे आहे स्ट्रॉबेरी मोहितो, हा आहे पॅशन फ्रूट मोहितो आणि हा आहे काला खट्टा. तर मी खूप विसरतोय, ताई मला करेक्ट करते. तर ठीक आहे, एक एक सिप घेऊ, सॉरी, आणि चेक करू. हा हा मस्त स्ट्रॉबेरीचा फ्लेवर येतोय आणि जे त्यांनी टाकलंय ना सब्जा, त्याच्यामुळे मस्त असं दाताखाली आल्यावर भारी वाटतं. पोटासाठी पण चांगला असतो. आमच्या पाठून बोलतोय कॅमेरामॅनच्या, तर त्याचं पण ऐकलं पाहिजे. हा आहे पॅशन फ्रूट मोहितो. हा युनिक आहे आणि हा जरा मला चांगला वाटला. आता हा देखील एकदा ट्राय करू. याच्यात पण सब्जा आहे. हा इंडियन आपला गोळ्यासोबतचा, जो की तुम्हाला माहितच असेल, काला खट्टा जो फेमस असतो. हा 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 काला खट्टा तर नॉर्मली आपला असतो तसाच आहे, फक्त फरक एवढाच आहे तो गोळा असतो, ही त्यांनी ड्रिंक बनवले, पण एक नंबर लागते. तर मित्रांनो, खारघरमध्ये जसं आपण ट्राय केलेलं तसंच हे देखील आहे. तर हे दादा आणि ताई आहेत जे की हँडल करतात. एक बोलताना आपण युवा उद्योजक, तर तसे आहे ते. तर नक्की यांना सपोर्ट करा, marathi माणसं आहेत आपली. आणि जर आलात कधी तर नक्की seawoods मध्ये या इथे आणि आम्हाला इंस्टाग्रामवर टॅग करा. तोपर्यंत लाईक करा व्हिडिओला. भेटू आपण आपल्या पुढच्या लोकेशनला.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की आहे तुम्ही बघू शकता anupam paratha. आणि जिथे आम्ही ऐकलेलं आहे की त्यांचा अनुपम स्पेशल पराठा खूप फेमस आहे. हे स्पेशल एक पराठ्यासाठीच फेमस असणारं हॉटेल आहे. तर आपण आता तिथे आलो आहे त्यांची स्पेशालिटी ट्राय करायला. तर चला मग बघूया कशी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला अनुपम स्पेशल पराठा आलेला आहे. आम्हाला कन्फ्युजन झालेलं कोणता घेऊ, म्हणून आम्ही स्पेशल त्यांचा पराठा घेतला, ज्यात सगळे खूप मोठं आहे. आता ते त्यांनी कट केलं आहे. तुम्ही जवळून बघाल तर तुम्हाला समजेल याच्यामध्ये फिलिंग खूप अशी भरलेली आहे त्यांनी. आणि सगळ्या प्रकारच्या त्यांनी भाज्या टाकल्यात, कोबी टाकलं आहे, कॅरेट टाकलं आहे, त्याच्यानंतर पालक वगैरे, मेथी वगैरे सगळं टाकलं त्यांनी. आता आपण एक याची बाईट घेऊ आणि ट्राय करून बघू पहिलं असंच खाऊन की कसं वाटतं. मस्त आहे, जरा तिखट फ्लेवर येतोय. दह्यासोबत ट्राय करू. हां, जे दही दिलं आहे ना त्यांनी ते खूप छान आहे, घट्ट. आता मित्रांनो या चटणीसोबत ट्राय करू. मला वाटतं यांची पुदिना वगैरेची चटणी आहे. चटणी खूप छान आहे, फक्त जरा सॉल्टी साईडला जरा जास्त झाले, मीठ जास्त आहे. हां हां, पराठा बोलल्यावर लोणचं आलंच. मी हे खातो, याचा रिव्ह्यू मी नंतर देतो. हा सगळा मी खाऊन एन्जॉय करतो, नंतर बोलू आपण. तर मित्रांनो, हे आहेत अनुपम पराठेचे ओनर. तर काका, तुमचं नाव?
मुन्नालाल गुप्ता.
मुन्नालाल गुप्ता. आणि तुमचं शॉप कुठे, जर एकदा लोकेशन सांगता?
लोकेशन आहे ते सद्गुरू प्राईड बिल्डिंग, शॉप नंबर 2 आणि सेक्टर 42A, seawoods, Navi Mumbai.
मला वाटतं डॉन बॉस्कोच्या बाजूलाच आहे ना?
हा, डॉन वास्को शाळेच्या बाजूला.
डॉन बॉस्को शाळेच्या बाजूला. आणि टायमिंग किती ते किती असतं?
हां, टायमिंग सकाळी आहे 10 ते 3 आणि संध्याकाळी 6:30 ते 11.
तर मित्रांनो, जर कधी सीवुड्समध्ये आलात आणि डॉन बॉस्को शाळेच्या इथे किंवा डीमार्टच्या इथे असाल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. म्हणजे स्पेशालिटी आहे त्यांची पराठ्यांमध्ये आणि खूप छान पराठे होते. Thank you काका. तर मित्रांनो, आत्ताच आपण पराठा खाल्ला. मी तिथे रिव्ह्यू दिला नाही, याचं कारण असं आहे की आतमध्ये खूप गर्दी होती आणि खूप आवाज येत होता, त्याच्यामुळे मी विचार केला की बाहेर येऊनच त्याचा रिव्ह्यू देऊ. हे अनुपम जे पराठे आहेत ते त्यांची स्पेशालिटीच आहे पराठा. तिथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पराठे आहेत, पालक, बीट, मेथी, तुम्ही जो बोलाल तो पराठा आहे.
आणि ते खूप फेमस पण आहे त्या एरियामध्ये. आणि आता मी जो पराठा खाल्ला त्याबद्दल बोलायचं झालं तर तो खूप कॉकटेल पराठा होता, म्हणजे त्यात सर्व भाज्या, पनीर, चीज वगैरे सर्व मिक्स होतं. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जर पराठा खायला येत असाल तर एकच कोणत्या तरी याचा घ्या, पूर्ण मिक्स घेऊ नका. तो पराठा पण खूप चांगला होता, पण चव खूप मिक्स होत होती, त्याच्यामुळे एवढी चव कळत नव्हती. पराठा मोठा होता, 80 रुपये प्राइस होती त्याची आणि खूप म्हणजे पॉकेट फ्रेंडली होता. जर कधी आलात अनुपम पराठाला तर नक्की या. आणि याच्यासाठी आहे ना माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे ह्या पराठा हाऊससाठी. आपण आता भेटू आपल्या पुढच्या लोकेशनला, चला मग. तर मित्रांनो, आज खूप काय काय खाल्लंय आणि आता पोटात जागा नाही आहे. आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या स्पॉटला आणि काहीतरी गोड खाऊन आजचा दिवस संपूया. त्यासाठी आज आपण आलो आहोत एका युनिक ठिकाणी जिचं नाव आहे ladachi kulfi. तुम्ही बघू शकता त्यांची स्पेशालिटी आहे कुल्फीमध्ये. तर आपण आता त्यांनाच विचारूया की त्यांच्या इथली कोणती कुल्फी फेमस आहे आणि ती ऑर्डर करूया. तर कोणती कुल्फी फेमस आहे?
आपल्या इथे गुलकंद आहे, पेरू आहे, मलाई आहे. सीझन वाईज जसे जातात तसे फ्लेवर्स आहेत.
मग एक गुलकंद आहे ना मला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्यांची गुलकंद कुल्फी आलेली आहे. गुलकंद फ्लेवर मला वाटतं पानमध्ये असतो. आज मी पहिल्यांदा बघितलं कुल्फीमध्ये देखील गुलकंद फ्लेवर आहे. तुम्ही मेनू बघू शकता, तिथे लावलाय त्यांनी. खूप वेगळे वेगळे प्रकारचे त्यांच्या कुल्फी आहेत आणि खूप फेमस देखील आहेत. आता ही गुलकंद कुल्फी ट्राय करूया. तर मित्रांनो, कुल्फी आता काढतो, ladachi kulfi, तलवार काढल्यासारखी. हा हा, दिसायला एकदम मस्त आहे. त्यांनी काय बोलतात त्याला, हायजीन पण मेंटेन केलेलं आहे. कचरा होऊ नये म्हणून कचऱ्याचा डबा ठेवलाय. तर आता मी ट्राय करतो. मस्त आहे, गुलाबाचा फ्लेवर येतोय. इतकंच नाही तर त्यांच्यात म्हणजे गुलकंदचे जे पीसेस असतात ना ते देखील आहे. जर जवळ येऊन दाखवता का, हे बघ, याच्या आतमध्ये गुलकंद पण आहे, त्याच्या आतमध्ये टेस्ट पण मस्त लागते. छान आहे. यांच्या याचं नाव आहे ladachi kulfi. जसं मी लाडका घरचा आहे तसं त्यांचं नाव आहे. जर कुल्फी कधी ट्राय करायची असेल तर नक्की या लाडाच्या कुल्फी या फूड ट्रक बोलू नाही शकत, म्हणजे आपली EV रिक्षा आहे ती, थ्री व्हीलर, मस्त आहे. तोपर्यंत मी संपवतो. हा हा, जरा मला ॲड्रेस सांगू शकशील की इथे कुठे आहे तुमचं लोकेशन?
हे आपलं आहे सेक्टर 46चा सर्कल आहे, पेट्रोल पंपच्या ऑपोजिट, seawoods सीवूडमध्ये.
आणि टायमिंग किती ते किती असतं?
हे आपलं लागतं 8:30 ते 12, 12:30पर्यंत असतं.
ओके. जर सीवूडमध्ये आलात कधी तर मी तुम्हाला सांगतो, पेट्रोल पंप आहे ऑपोजिट साईडला आणि जर त्यांची गाडी बरोबर वेलनेसच्या मेडिकलच्या समोर उभी असते. जर कधी सीवूडमध्ये आलात, युनिक गोष्ट आहे ही, तर तुम्ही देखील लाडाची कुल्फीला एन्जॉय करायचं असेल रात्री या, मस्त जेवण बिवण चालत इथे व्हिजिट करा. आपल्या चॅनलचं नाव सांगा तिथून आलोय करून आणि आम्हाला इन्स्टावरती परत एकदा टॅग करा. प्रत्येक जागी जिथे जाईल तिथे आम्हाला इन्स्टावर टॅग करा. मी कुल्फी संपवतो. तर मित्रांनो, कुल्फी तर मी संपवली, खूप छान होती आणि नक्कीच या कुल्फीसाठी आणि युनिकनेससाठी याच्या माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. तर आजचा व्हिडिओ आज आपण इथेच संपवूया. खूप लोकेशन्स फिरलोय. भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात.
तर मित्रांनो, हा होता आपला सीवूडचा आजचा व्हिडिओ. खूप चविष्ट आणि चमचमीत पदार्थ खाल्ले, मजा आली खूप. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आम्हाला माहिती आहे की आम्ही खूप सारे स्पॉट्स विसरले आणि कव्हर करू नाही शकलो, पण टायमाची कमतरता होती. जर तुम्हाला अजून सजेशन द्यायचे असतील कोणते स्पॉट्स, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या हिशोबाने आम्ही अजून एक पार्ट 2 व्हिडिओ बनवू याचा. तर आपल्या चॅनलवर 1K झाल्याबद्दल आमच्या टीमने असं डिसाईड केलं आहे की काहीतरी एक चॅलेंज केलं पाहिजे फूड रिलेटेड. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा की काय फूड रिलेटेड चॅलेंज केला पाहिजे आणि ज्यांची कमेंट आम्हाला आवडेल त्या व्यक्तीला घेऊन आम्ही तो चॅलेंज कंप्लीट करू. त्यासाठी कमेंट नक्की करा. जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. महाबळेश्वरची नवीन सिरीज टाकलेली आहे, ती देखील बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या, चटपटीत राहा. Bye bye. तर मित्रांनो, मी हा चाप एन्जॉय करतो. जर कधी आलात, हे ठेवताना घे पाहिजे. आपली जी प्रथा आहे की सिग्नल द्यायची. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही आरोमाची चाय पिली आणि असंच मी व्हिजिट कर तो कुठून घेऊ. रिफ्रेशमेंट्समध्ये त्यांच्याकडे मोहितो आणि काय बोलले, कोल्ड नाही नाही ते ब्रेक. तर मित्रांनो, हे होते अनुपम. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया. जय हिंद, सॉरी, जय हिंद, जय महाराष्ट्र असं होतं ना.